गाव पातळीवर 24 तास काम करणाऱ्या कोतवालांना चतुर्थश्रेणी शासकीय कर्मचाऱ्याचा दर्जा आणि वेतनश्रेणी लागू करावी अशी मागणी प्रलंबित आहे. या मागणीकडे लक्ष वेधण्यासाठी कोतवाल संघटनेच्या वतीनं जिल्हाधिकारी कार्यालयासमोर धरणं आंदोलन करण्यात आलं.
कोतवाल संघटनेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आंदोलन करण्यात आलं. एका तलाठी सज्जात 3 ते 4 गावांचा समावेश असतो. शासन आणि जनतेमधील दुवा म्हणून कोतवाल काम करत असतात, पण कामाच्या तुलनेत कोतवालांना मोबदला मिळत नाही. प्रलंबित मागण्यांकडे लक्ष वेधण्यासाठी कोतवाल संघटनेनं आंदोलनाचं हत्यार उपसलंय. कोतवालांना चतुर्थश्रेणी शासकीय कर्मचाऱ्यांचा दर्जा आणि वेतन श्रेणी लागू करावी, तलाठी आणि लिपिक भरतीत कोतवालांसाठी 25% जागा राखीव असाव्यात, निवृत्ती वेतन आणि अनुकंपा धोरण लागू करावं अशा मागण्या संघटनेच्या वतीनं करण्यात आल्यात. शासनानं या मागण्या मान्य कराव्यात, अन्यथा तीव्र आंदोलन छेडण्यात येईल असा इशारा देण्यात आलाय.